बाळा, तुझ्या जीवनात तू खूप सारे कठीण प्रसंग हे पाहिलेले आहेस. तुझ्याच जवळच्या माणसांनी, ज्या माणसांना तुम्ही आपले जवळचे मानत होता, ज्यांच्यावर तुमचा खूप विश्वास होता, अशा लोकांचे खरे चेहरे देखील तुम्ही पाहिलेले आहेत. जे काही आजपर्यंत तुम्ही जोपासलेले होते, एवढ्या मायेने प्रेमाने सांभाळलेले होते, ते तुमच्या हक्काचे देखील तुमच्यापासून हिरावून घेताना जो तुम्हाला त्रास झाला तो त्रास या ब्रह्मांडातील शक्तींनी पाहिलेला आहे. जे काही तुमच्यासोबत वाईट घडत होते ते सर्व या ब्रह्मांडाच्या शक्तींनी पाहिलेले आहे. तुमच्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये, तुमच्या मनातील वेदना या कोणालाही कळू नये, यासाठी तुम्ही अंधारात एका कोपऱ्यात बसून तुम्ही रडता आणि कोणालाही तुमच्या डोळ्यातील अश्रू दिसू नये यासाठी तुम्ही तुमचे अश्रू पुसूनही टाकता आणि सर्वांसमोर आनंदी असल्याचा मुखवटा घालता. पण बाळा, तुला जरी वाटत असले की तुझ्या डोळ्यातील अश्रू सर्वांपासून तू लपवलेले आहेस, पण आमच्यापासून कोणतीही गोष्ट ही लपून राहत नाही. आम्ही सर्व काही जाणतो, सर्व काही पाहत असतो. पण बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या डोळ्यातील हे दुःखाचे अश्रू जास्त दिवस राहणार नाहीत. तुम्ही खरे आहात, सच्चे आहात. तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचा न्याय तुम्हाला मिळणारच. जे तुझ्यापासून हिरावून घेतले ते तुला मिळणारच. जे तुझे आहे ते तुझ्याजवळ येणारच. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. बाळांनो, जीवनात अनेकदा तुम्हाला असे वाटते की तुमच्या वाट्याला हवे तसे मिळतच नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी फळ हे दिसतच नाही. त्यामुळे तुमचे मन हे कित्येकदा निराश होते, दुःखी होते. तुमचा धीर, तुमचा संयम हा सुटू लागतो. पण बाळा, आम्ही तुझ्यासोबत असताना तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. जे तुझ्यासाठी आहे ते तुला मिळणारच आहे, पण त्यासाठी घाई करून काहीही साध्य होणार नाही. तुला फक्त थोडा धीर धरावा लागेल. धीर म्हणजे संयम, धीर म्हणजे श्रद्धा, धीर म्हणजे आमच्या नियोजनावर तुमचा विश्वास.
बाळांनो, जेव्हा शेतकरी बी पेरतो तेव्हा तो रोज रोज ती बी उकरून बघत नाही की त्या बीला अंकुर आला की नाही, कारण त्याला हे माहिती असते की योग्य वेळ आली की ती बी उगवणारच आहे, त्याचे झाड होणार आहे, त्याला फळही येणार आहे. त्याने धीर धरला कारण त्याचा त्याच्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास होता. तुमच्या विश्वासामुळेच धीर संयम धरायला तुम्हाला बळ मिळत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, त्या शेतकऱ्याप्रमाणेच तुमचे आयुष्यही आहे. तुमच्यासाठी आम्ही जे काही ठरवलेले आहे ते तुम्हाला योग्य वेळी मिळणारच. कधीकधी ते उशिरा मिळते असे वाटत असले पण प्रत्यक्षात ते योग्य क्षणीच मिळत असते, कारण योग्य वेळ आल्याशिवाय, परिस्थिती जुळल्याशिवाय ते मिळाले तर त्याचे मोल तुम्हाला कळणार नाही. बाळा, तुला नेहमी वाटत असते की काही लोकांना सर्व काही पटकन मिळते, संपत्ती, यश, सुख, आणि मला खूप यासाठी वाट पाहावी लागते. पण लक्षात ठेव, प्रत्येकाची वेळ ही वेगळी असते, प्रत्येकाचे फळ देखील वेगळे असते. पण तुमच्यासाठी जे आम्ही योजून ठेवलेले आहे ते कोणीच तुमच्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही, ते फक्त तुमच्याच हातात येणार आहे. कारण बाळा, तू आमच्या सर्व मुलांमध्ये खूप समंजस, निर्मळ मनाचे मूल आहेस, खूप साधे भोळे मूल आहेस. त्यामुळे तुझ्या या आईचे थोडे जास्तच प्रेम तुझ्यावर आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आमचे बारीक लक्ष आहे. आम्ही तुझ्यावर कधीच अन्याय होऊ देणार नाही आणि जे तुझ्यासाठी आहे ते तुलाच मिळणार. काळजी करू नकोस, फक्त विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, संयम ठेवणे, धीर धरणे हे खूप महत्त्वाचे असते, कारण तुमच्या संयमाचे फळ ज्या वेळेस तुम्हाला मिळते तेव्हा तुमचा आनंद हा मावेनासा होतो, तो गगनासमान होऊन जातो. कारण संयमाचे फळ खूप गोड, खूप मोठे मिळत असते. त्यामुळे धीर धरताना, संयम ठेवताना मनामध्ये एक प्रकारची शांती, विश्वास हा हवा असतो. संयम ठेवण्यासाठी देखील बळ असणे गरजेचे असते आणि ते बळ, ती शक्ती तुम्हाला फक्त तुमच्या भगवंताच्या नामस्मरणातूनच मिळत असते.
हे लक्षात ठेवा. कारण नामस्मरण हेच मनाला स्थिर ठेवू शकते. अधीर झाल्यावर मन घाबरते, उदास होते, पण नामस्मरणाने मनाला धीर येतो आणि तुमचा विश्वास वाढतो. बाळांनो, अतिघाई ही संकटात नेई. आयुष्यात घाई केली तर चुका होतात. अधीरतेने घेतलेले निर्णय नंतर पश्चातापच देतात. त्यामुळे धीर धरा. पण बाळांनो, धीर धरणे म्हणजे हातावर हात ठेवून फक्त शांत राहून काहीही न करता, कोणतेही प्रयत्न न करता फक्त बघतच राहणे हा कधीच होत नाही. तुम्ही तुमचे प्रयत्न हे न थांबता सातत्याने प्रामाणिकपणे तुम्ही करत राहा, पण तुमच्या मनात कोणती शंका तुम्ही आणू नका. जसा शेतकरी बी पेरतो, त्याला रोज पाणी घालतो, तसेच तुम्हीही तुमचे प्रयत्न करणे खूप गरजेचे आहेत आणि बाकीचे सर्व तुम्ही आमच्यावर सोपवा. बाळा, तुझी प्रत्येक प्रार्थना, तुझी प्रत्येक हाक ही आमच्यापर्यंत पोहोचतच असते. तुझे प्रयत्न देखील आम्ही पाहत असतो. फक्त तू विश्वासाने पुढे जात राहा, थांबू नकोस आणि धीर संयम तू तुझा सोडू नकोस. आयुष्यातील मोठी फळे ही हळूहळूच मिळत असतात. जे तातडीने लवकर मिळते ते बहुतेक वेळा टिकत देखील नाही, पण जे तुला मिळणार आहे ते कायमस्वरूपी असणार आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, जे तुझ्यासाठी आहे ते तुला मिळणारच आहे. फक्त थोडा तू धीर धर. आयुष्यातील प्रत्येक फळ योग्य वेळीच मिळते. घाई गडबड, अधीरता आणि शंका मनाला कमकुवत बनवत असते, हे लक्षात ठेव. पण नामस्मरण, श्रद्धा आणि धीर हेच तुमच्या जीवनाला स्थिरता देतात. तुझ्यासाठी राखून ठेवलेली गोष्ट ही तुलाच मिळणार. कोणीही ती तुझी गोष्ट हिरावून घेऊ शकणार नाही. त्यामुळे तू संयम ठेव आणि तुझे प्रयत्न तू करत राहा आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तू नामस्मरण करत राहा. योग्य वेळ आल्यावर जे काही तुझे आहे ते तुलाच मिळणार.
तुझे स्वप्न हे पूर्ण होणार. त्यामुळे बाळा, स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. आमच्या नावाचा तू आधार घे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे धीर धर, संयम ठेव. जे तुझ्यासाठी आहे ते तुझ्यापर्यंत पोहोचणारच. तुझ्यासाठी आम्ही जे ठरवलेले आहे ते तुलाच मिळणार आहे. त्यामुळे तुझ्या मनात कोणतीही शंका तू आणू नकोस. तू फक्त श्रद्धा ठेव, सातत्याने तुझे प्रयत्न करत राहा आणि बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस. तू फक्त विश्वास ठेवून तुझे प्रयत्न हे न थांबता सातत्याने तू करत राहा. तुझ्या अपेक्षेपलीकडचे तुला मिळणार आहे. विश्वास ठेव बाळा. तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमच्या सर्वांचे प्रेम आणि आशीर्वाद सदैव मिळत राहो आणि तुमच्यावर आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी बरसत राहो. तुमच्या सर्व इच्छा, तुमची सर्व स्वप्ने पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.